गेला पेपर. आता ना तुम्ही ह्यांचा पेपर बघायला कशी देते ते.
भावाला सबस्क्राईब करा.
माझा मोबाईल बी स्विच ऑफ झाला आहे. माझा हॉल तिकीट आता काय उपयोग नाही आता.
आता फुटाने काय त्यात
नंबर होता एका कॉलेजला, आलोय तिसऱ्या कॉलेजला. आणि या दोघांमध्ये तर माझं वेगळंच झालंय. माझा कुठल्या कॉलेजला नंबर पडलाय मला माहित नाही. आता 2 वाजून गेले जवळजवळ. गेला पेपर. आता ना तुम्ही ह्यांचा पेपर बघायला कशी देते ते.
साक्षी
हे माझा आता हॉल तिकीट घेऊन काय करू?
आहे तर करत जा तिकडे.
हे माझा हॉल तिकीट आता काय उपयोग नाही आता. मोबाईल द्या तुमचं माझ्याकडे.
मोबाईल हे केलं की दे ठेवलं
नाही नाही,
मग
बॅग.
रिस्क घेत नाही आम्ही.
ए बाई, मी काय चोरटा दिसतोय?
हग दिया.
आता मी चाललोय यांचं कॉलेज दाखव. यांचा नंबर कुठे पडलाय बघायचा आहे तुम्हाला. आड रानात पडलाय आईला. बाई आहे यांचा नंबर इथं सेंटर.
तर नंबर किती आहे तुमचा?
अरे बाळ, माझा वेगळा आहे, माझा PhD आहे.
सरांचं PhD आहे.
असू दे ना सर, माझ्या बाजूला या म्हणजे मला आन्सर सांगायचं तुम्हाला.
अरे अरे अरे,
चला बघा चला.
बैगन.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं?
मला वाटते पैसे दिली काय चहाची. मी खातो आता भेळ आणि ते आल्यावर बघू त्यांची रिॲक्शन काय. आता आपलं जोडीदार कवा येते ते काय माहित. डोकं हल्लंय, तास नाही 2 तास झालं बसलोय. आणि त्यात माझा मोबाईल बी स्विच ऑफ झाला आहे. ह्याच्या मोबाईलमधलं ह्याच्या मोबाईलचा पासवर्ड माहीत नाही मला. असंच ह्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढतोय. आता बसून बसून काय त्याच्या आईला टाळकं हल्लंय. पेपर हुकलाय माझा होता तिकडे कुठल्या सायबर कॉलेजला, मी गेलोच नाही.
ए सायबर मग कसं आता आता
<laughs> गेल्याला गेला. अजून आमचा केप यायचा आहे. आता शिकी एक वाशाट आलोय, अजून 2-3 वाशाट राहिले ते. हाफ तिकीट पण यायचं अजून माघारी. साबा
तर 10 मिनिटं फक्त पेपर, 10 मिनिटात पेपर आणि 1 तास झोपले.
न्यूमरिकल आलते सगळे न्यूमरिकल आले.
तुला येतंय काय नुसतं उगं मोठा हानते आता काय.
पहिली का नाही मोठं व्लॉग चालू केलंस का
ए
होय
काय मोठं युट्यूब?
ए तू 2 मिनिट
होय,
भावाला सबस्क्राईब करा.
संपला. हात करून जाय, हात करून जा,
ना हात करून सोडून यायचं मला, मला माहित नाही.
साक्षी इथे चालल्या सिंगल लय
जा वडापणी जा.
असा नुसता हात करायचा. ओ इथं सोडा.
तुला असं तसं हाफ तिकीट आहे जा. हे साक्षी, हाफ तिकीट आहे तुला, जा.
हा झालं तुझं?
हो हाफ तिकीट.
तो आडवीला
आणि आता शेवट फायनली आम्ही. हो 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 मामा, दमान दमान. आधी 7.5 कमी होय आमच्या माणसात. आम्ही आलतो कॉलेजमध्ये स्पोर्ट्ससाठी बॉल घ्यायला, पण बॉल आता सगळीकडे तर संपले आहे. आता बघू ऋषा काय म्हणतोय, काय करायचं
बघायचं चला दुसरीकडे आता.
आता. आमचा प्लॅन चेंज झालेला आहे. ऋषी महाराज म्हणते ते आता झुडिओ मध्ये जाऊया. कुठनं गाडी घालतोय?
ए उतरा उतरा.
उतर उतर.
मला वाटले
गाडी किडा रोड राहिलाय बाजूला नाही, या फुटपाथ वरनं घातली गाडी.
या ते ना
काय लागा सामान काढ.
हे घ्यायचं असलं होय, हे असलं घ्यायचं.
ॲथलेटिक शूज.
हा कसलं दिसेल हा वहिनीला?
वहिनी कोण बिहिणी कोण नाही.
तुमचीच घे, म्हणजे आमचीच वहिनी घे. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल आम्ही मुलींच्या सेक्शन मध्ये कसं काय आलो.
पण केपीच्या सायलीसाठी आम्ही इथे खरेदी करण्यासाठी आलोय, कारण कालच त्याला एका पोरगीने होय म्हणलंय.
होय, त्यामुळे आता आम्ही आता काय बघून काय नाही काय कळ नाही, कारण की आता वहिनी साहेबांचा बर्थडे लय जवळ आलाय.
केपीला अजून साईज माहित नाही काय, त्यामुळे आम्ही कन्फ्युज आहे.
त्यामुळे आता हे घ्यायचं का ते घ्यायचं काय कळणार, सगळीकडनं वाशाटच आहे. काय घ्यायचं आहे? हा कॅन्सल.
काय नाही, कॅन्सल झाले.
अरे घे रे घे, मला माहित आहे तुला काय घ्यायचं आहे. घे की, कुठलं घेणार?
अरे काय नाही रे बाबा, गप गेलो.
हा घे की, हे घ्यायचंय.
काय नाही रे घेणार. केपीसी डान्स झालेले गायब.
आमचा गडी गायब झाला की रे, फरार.
आता आणि कुणाला विचारतोय काय करूया, मार खायला होते आज.
मार खायला लावणी म्हणजे झालं. शबनम का अशी केपी के आता कुठला जोडा आणू म्हणतोय का इकडे, ह्यातला आणू का कुठला आणू, हे चालू असेल बघा त्याचं बोलणं. कसं झालंय माहित आहे का, आम्हा दोघाला बी काय पसंत पडलं नाही. शेवट सगळा इथं पुरींचा शिक्षण आहे. मग वहिनी काय आता रागाला गेले त्या महाराजांवर, त्यामुळं आम्ही बी काय आता घेतलं नाही. तुम्हाला गळ्या शपथ सांगतो भावानो, घेतलं तर काहीच नाही. काय मला माहित आहे यांचं असले वशाट काम चालू असतंय.
वशाड काम नाही.
उग पेपर मधनं दमून आल्यामुळं त्या उन्हानं गरम झालं ते गडी, एसीची हवा खायसाठी उगा आत गेलत.
आज जरा एसी खायसाठी आम्ही.
उग माझी काळा घालवते ते कुठे बी नेऊन. मग मला लई फिरव फिरव वाटत नाही हो.
हमारा शबनम का आशिक किधर गुम गए.
शबनम का अशी आमचा गायब झाला. आता मी इथं असं का लपलोय तुम्हाला पुढं सांगतो. शबनम का आशिक तिथं बसलाय पार्किंग मध्ये बोलत. बघा आता आला ग. आम्ही कुठं ह्याच्यात आहे, ट्रॅफिक मध्ये अडकलोय आणि एक नंबरला वाघानं आमची गाडी थांबवली या.
दाभोळकर कॉर्नर
कसं करायचं, मामे आला म्हणजे लय अवघड होणार हा.
सीसीटीव्ही.
लवकर पळव. मारतोय एवढ्या
एक बॉक्स.
एक बॉक्स घेतो.
हे बार
होय तुला तर चालवाय दिलं केप्या, तुला असलं चालवाय दिलं, चालवायची का?
हे बारक्या पोरास पडलो.
मला नाही जमत, तुला येते काय?
हे
मला येत होतं पण पाचवी पर्यंत. आता
तिथनं कुठे नाद वेगळाच.
इथनं पुढे आता नाद लागला आपल्याला वेगळा शिक्षणाचा हो, दुसरा कुठला आपलं तर घ्या आताच बॅडमिंटन फिंटन. उगं परत तिकडे गेल्यावर परत मला ताप देतील, चला चला
ठीक आहे रे.
काय
डील कॅन्सल करा म्हणून.
कोण हो? नाही,
परवडना ते. कुठं कॉलेजला न्यायचं आम्हाला, आम्हाला न्यायचं असतं तर आम्ही बघून घेतलं असतं, पण
लो बजेट, लो बजेट.
डोनेशन.
कॉलेजसाठी न्यायचं आहे म्हणल्यावर एवढं कशाला कॉलेजला. होय लय कॉलेजला खर्च करून चालत नाही हो, स्वतःसाठी झाला तर बरा आहे. आता सगळे सामान घेऊन चाललोय राहणार हे इकडे बघू जाम दिसतंय या. आता काय करूया,
जाऊया.
पहिलाच आपला ब्लॉग होता हे.
कसं वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा काय. आणि तुमच्या लाडक्या भावाला म्हणजेच लाडक्या ओम्याला सपोर्ट करा आणि सरकारच्या लाडक्या बहिणींनो तुम्ही पण सपोर्ट करा. चला.